जय Kadsiddh. आपल्या परंपरा, वैदिक परंपरा किती भव्य आणि दिव्य आहेत बघा. जेव्हा आपण बारकाईने विचार करतो ना, तर जानवं जानवं, तर जानवं आपण धारण करतो, पण जानवाचा अर्थ काय होतं? जनेऊ धारण करतो म्हणजे एक जाणीव येते त्यातून. पण ह्या जानव्यामध्ये कोण कोण आहेत तर तिथे बघा कसं होतं, त्यामध्ये ओंकार, ओंकार प्रथम तंतव्यासामी अग्निम दिव्य द्वि अग्निम द्वितीय तंतो न्यसामी नागान तृतीय तंत्यो नसामी सोमं चतुरं तैन तन्तौ न्यसामि पितृं पंचम तन्तौ न्यसामि प्रजापतिं षष्ठं तन्तौ न्यसामि वायुं सप्तम तन्तौ न्यसामि यमं अष्टम तन्तौ न्यसामि विश्वान देवान नवम तन्तौ न्यसामि. आता ही नऊ तंतू आहेत ना, त्यांनी कसं होतं बघा, ह्यामध्ये पहिलं प्रथम तंतू आहे ना, त्याच्यावर ओंकाराची स्थापना केली, कळलं. नंतर द्वितीय आहे तिथे अग्नीची स्थापना केली, लक्षात घ्या, प्रत्येकाला खूप महत्त्व आहे. नंतर तिसरं जे तंतू आहे तिथे नागांच नागांची स्थापना केली, नागांची स्थापना केली. नंतर चतुर्थ तंतू आहे त्याच्यावर सोम म्हणजे चंद्राची स्थापना केली. पितृन पाचवं जे तंतू आहे तिथे कोण, पितृन पितृदेवता जे आहेत त्यांचं स्थापना केली. नंतर षष्ठ जे तंतू आहे तिथे प्रजापती, प्रजापती निर्माण करणारी देवता, प्रजापतीला आपण सहाव्या याच्यावर स्थान केलं. नंतर वायूला सातव्यावर आपण स्थान दिलं. नंतर यमदेवता, यमदेवता न्यायदेवता आहे, मोठी न्यायदेवता आहे, तिला आठव्या तंतूवर आपण स्थापन केलं. आणि नववं तंतू आहे तिथे आपण विश्वदेवता तंतव नसामी, विश्वान दे, सगळी विश्वदेवता आहे त्यामध्ये. म्हणजे बघा, ह्या नऊ तंतूवर नऊ देवतांची स्थापना केली आपण, बरोबर आहे. बरं, नंतर आपण काय केलं, ते तीन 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 आपण केलं की नाही, कळलं ना. म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद, ज्ञानप्रबोधनाची तिन्ही वेद आपण तिथे स्थापन केले. नंतर त्याची आपण गाठ मारली. मग ते जे जी आपण गाठ मारली तिथे काय, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद त्याची गाठ झाली. म्हणजे अशा पद्धतीने सगळे जे ज्ञानदेव हे आहेत, प्रबोधनाचे जे सगळे शास्त्रग्रंथ आहेत, आपण त्याच्यावर हे केलं. आणि हे धारण करताना आपण काय करतो, धारण करताना आपण गायत्री मंत्राचा जप करतो, लक्षात घ्या. आणि इथे पुन्हा महत्त्वाचं आहे, गायत्री मंत्र आपण म्हणतो ना, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुः वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात.
म्हणजे सगळं सामर्थ्य मागितलं आपण, सगळं सामर्थ्य मागितलं. आणि कर्म, ज्ञान, भक्ती ही तीन त्रिसूत्री जी आहे तिची तिथे स्थापना केली. कर्म म्हणजे कशासाठी? कारण सगळ्या कर्म कर्माचेच महत्त्व आहे ना. आणि कर्म उपासना, कळलं ना, ज्ञान आणि भक्ती. लक्षात की आपल्याला स्वतःचं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे आणि ज्ञान होतं तेव्हाच आपण भक्ती करू शकतो ना. म्हणजे अशा पद्धतीने कर्म ज्ञान ही त्रिसूत्री आली. आणि ह्या म्हणजे ह्या जानवं जे धारण करतो, कळलं ना, ह्या जानव्याला किती महत्त्व दिले बघा. सगळ्या देवदेवता तिथे आल्या, कळलं की नाही. आणि जीवन धारण करताना आपल्याला देवदेवतांचं साह्य लागतंच. आणि या सगळ्या देवदेवता वातावरणामध्ये मौजूद असतात. आपल्या प्रार्थनेला ते नेहमी होकार देतातच. आणि त्यानंतर मग हे झालं सगळं. आणि कर्मज्ञान आणि भक्ती आपण ते करत राहतो, करत राहतो, कळलं की नाही. म्हणजे ह्या जाणीवाला किती, आणि त्यातून पुन्हा एक जाणीव येते आपल्याला, जाणीव येते, कळलं की नाही. म्हणजे ह्या वैदिक परंपरेच्या एक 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 गोष्टी ज्या आपण समजून घेतो, किती भव्य आणि दिव्य वाटतं, लक्षात घ्या. पण हे ज्ञानदृष्टीने आपण तसं जगायला पाहिजे कायमचं, लक्षात घ्या. आणि हे जेव्हा आपण अशा पद्धतीने आचरण करतो तेव्हा काय आनंदी आनंद. पण ह्याच्यासाठी काडसिद्धेश्वर महाराजांसारखे सद्गुरू मात्र आपल्याला मिळायला पाहिजेत, कळलं की नाही. आणि गायत्री मंत्र बस, हे आपण नेहमीच म्हणतो, तो काही प्रश्न नाही, त्याच्यावर मी अनेक वेळा बोललेलो आहे. पण यातून काय झालं, आपण हे जानवं जे आहे किती महत्त्वपूर्ण आहे. सगळ्या देवता तिथे आल्या, सगळे वेद आले, शास्त्र ग्रंथ आले, कळलं ना. म्हणजे आणि यातून आपल्याला भव्य आणि दि दिव्य असं जीवन आपण जगू शकतो, जीवनानंद अनुभवू शकतो. सृष्टी निर्मितीचा हाच एकमेव हेतू आहे. तो ज्या दिवशी आपल्याला समजेल त्या दिवशी आपण म्हणू धन्य झालो, धन्य झालो. जय काडसिद्ध, जय.